नमस्कार मित्रांनो, या ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये फायनली एखादी चांगली गोष्ट आता घडताना दिसत आहे. कित्येक महिने अपूर्वावर राग धरणाऱ्या या प्राचीला सत्य परिस्थितीची जाणीव अपूर्वाने करून दिलेली आहे. मी कायम प्राची तुझ्या भल्याचाच विचार केला होता आणि तुझ्या भल्यासाठीच मी हे लग्न मोडलं, हे अपूर्वाने सिद्ध करून दाखवलं आहे. तर प्रेक्षकांनो, झालं असं की जेव्हापासून अपूर्वाला कळतं की प्राची आणि पन्ना काकू माझ्या लग्नामध्ये सामील होणार नाही, तेव्हापासून अपूर्वा खूप दुःखी होते आणि यानंतर ती प्राचीला दुसऱ्या दिवशी सकाळी तो रौनक ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी घेऊन जाते आणि त्याचा पत्ता शोधत असते आणि त्याचा पत्ता भेटल्यानंतर त्याच्या घरी हे दोघीही जातात आणि तेव्हा मग रौनकचं सत्य प्राचीसमोर येतं. तिथे रौनकने काही वर्षांपूर्वी एका मुलीला पळून आणून लग्न केलं होतं. त्याची बायको तिथे असते आणि ती प्राचीला सगळं सत्य सांगते की हा माणूस कसा फ्रॉड आहे, पैशासाठी काहीही करू शकतो, खूप लोकांना फसवलं, मला पण त्यांनी फसवलं आणि बरंच काही प्राचीला सांगते. आणि यानंतर प्राचीचे डोळे उघडतात, ती भानावर येते, तिला तिच्या चुकांची जाणीव होते आणि बाहेर आल्यानंतर ती अपूर्वाला खूप मोठी मिठी मारते आणि खूप रडते. यानंतर प्राचीला तिच्या चुकांची जाणीव झाली आहे आणि अपूर्वावरील जो काही तिचा राग होता तो आता दूर झालेला आहे आणि आता यापुढे पन्ना काकूचा रागसुद्धा निघून जाईल अशी अपेक्षा करूया. असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.